नमस्कार, वन्दे मातरम्. वन्दे मातरम् या राष्ट्रमंत्राच्या 150व्या स्मरण स्फुरण वर्षाच्या निमित्ताने विविध उपक्रमांचं आयोजन वन्दे मातरम् सार्धशती जयंती समारोह समिती पुणे यांच्या वतीनं करण्यात येत आहे. वन्दे मातरम् 150 नावाचा दृकश्राव्य कार्यक्रम, आनंदमठ नावाचं नाटक जे बंकिमचंद्रांच्या कादंबरीवर आहे, असे उपक्रम आत्तापर्यंत केले. आता हा एक वेगळा उपक्रम घेऊन आलेला आहे, तो म्हणजे वन्दे मातरम् या गीताच्या अनुषंगाने भारतमातेची जी वेगवेगळी चित्र गेल्या जवळजवळ 140 वर्षात भारतीय चित्रकारांनी रेखाटली, त्यातल्या निवडक चित्रांची मांडणी या प्रदर्शनामध्ये केलेली आहे. ही सगळी चित्र आहेत ती वेगवेगळ्या माध्यमात आहेत, वेगवेगळ्या आकारात आहेत, पण प्रदर्शनासाठी त्याच्या मुद्रित प्रती एका साईजमध्ये आणून आपण इथं प्रदर्शित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि प्रदर्शनाच्या दुसऱ्या भागामध्ये मात्र वन्दे मातरमचा इतिहास, गेल्या 150 वर्षाचा इतिहास तो इथं आपण मांडलेला आहे. भारतमातेचं सगळ्यात जुनं चित्र आहे, पहिलं चित्र आधुनिक काळातलं, ते 1882मध्ये बंकिमचंद्रांनी स्वतःच्या कल्पनेनुसार हरिश्चंद्र हळधर नावाच्या चित्रकाराकडनं काढून घेतलं होतं. एक वेल म्हणजे झाड आहे आणि ती भारतमाता आहे आणि त्याच्या आजूबाजूला तिची लेकरं आहेत, पण त्या झाडाला जी फळं आहेत ती आंबा, फणस वेगवेगळी आहे. एकाच प्रकारच्या झाडाला वेगवेगळी फळं कशी येऊ शकतात, तर वेगवेगळ्या जाती धर्माची मुलं, माणसं ही माझी संतान आहेत असं जणू बंकिमचंद्रांना सुचवायचं असावं. हे सगळ्यात रेखाटन आहे आणि हे सगळ्यात जुनं चित्र आहे. त्याच्यानंतरचं चित्र आहे ते अवनींद्रनाथ ठाकूर यांनी काढलेलं 1905मध्ये वन्दे मातरमच्या अनुषंगाने रंगीत चित्र हे पहिलं आहे आणि हे वॉश शैलीचं आहे. बंगालच्या चित्रकलेचं पुनरुत्थान करणाऱ्या चित्रकारांमध्ये अवनींद्रनाथांचं नाव मोठं आहे. आणि या चित्राचं वैशिष्ट्य आणखीन एक असं आहे की या चित्राची भगिनी निवेदितांनी जी कला समीक्षा केली ती भारतीय चित्रकलेची पहिली समीक्षा, आद्य समीक्षा मानली जाते. त्याच्यानंतर इथं चित्र आहे ते 1917 साली पंडित श्रीपाद दामोदर सातवळेकर यांनी काढलेलं आहे. इंग्रजांचा ससेमिरा अटकेचा चुकवण्यासाठी ते लाहोरला स्थानबद्ध होऊन राहिले होते आणि त्या ठिकाणी वेश बदलून, नाव बदलून ते फोटोग्राफीचा व्यवसाय करत होते. त्या काळात त्यांनी भारतमातेचं केलेलं हे चित्र हे आई आणि मुलगा या स्वरूपाचं पहिलं चित्र आहे आणि अतिशय सुंदर असं चित्र आहे. या चित्राला आता 100 वर्षाचं होऊन गेले तरी त्याचं रंग अत्यंत फ्रेश, ताजे तवाने आहे. त्याच्यानंतरचं चित्र आहे ते 99मध्ये वन्दे मातरमला 125 वर्ष झाली त्यावेळी आदरणीय मोरोपंत पिंगळे यांच्या कल्पनेनुसार चित्र केलं आणि ते सचिन जोशी, चित्रकार सचिन जोशी यांनी चित्रित केलेलं आहे. त्यात वन्दे मातरमशी पूर्ण साधर्म्य राखून किंवा त्यातल्या वर्णनानुसार काढलेलं हे एकमेव चित्र आहे. त्याच्यात दशप्रहरणधारिणी आहे, वाणी विद्यादायिनी सरस्वती आहे, रिपुदरवारिणी शत्रूंचा नाश करणारी आहे आणि हे सगळं असलं तरी आई आणि मुलगा हे तिचं स्वरूप महत्त्वाचं असल्यामुळे ते यात चित्रित केलेलं आहे. त्यानंतरची भारतमाता आहे ती राजा केळकर संग्रहालयामध्ये प्रदर्शित केलेली आहे. हे चित्र शताब्दीनिमित्त अमरेंद्र गाडगीळ यांनी काढून घेतलेलं आहे. जी. बी. दीक्षित या नावाच्या चित्रकारांकडनं, ज्येष्ठ चित्रकार, प्रभातचे चित्रकार, त्यांच्याकडनं काढून घेतलेलं आहे. याच्याशिवाय अनिल उपळेकर, ज्येष्ठ चित्रकार, चंद्रशेखर जोशी यांनी या प्रदर्शनासाठी मुद्दामून काढलेली ओरिजिनल मूळ चित्र या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेली आहे. दीनानाथ दलाल, त्याच्यानंतर धुरंधर, रावबहादूर धुरंधर, असे अनेक चित्रकार आहेत जुन्या पिढीचे, दलाल, मुळगावकर, SM Pandit या सगळ्यांची चित्र या ठिकाणी चित्रित केलेली आहेत. गेल्या 140 वर्षाचा चित्रकलेचा हा भारतमाता म्हणून घेतलेला हा छोटासा प्रयत्न आहे आढावा घेण्याचा. धन्यवाद. वन्दे मातरम्.